नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. हुकुमाची राणी ही या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की राणीची आई आणि बुवा राणीला रागावत असतात की तू आमच्या जावई बापूंना काम का करायला लावलेस. तेव्हा इंद्रा खूप प्रेमाने त्या दोघांची समजूत काढतो. तुम्ही माझा परिवार आहात, मी खूप मनापासून नातं जोडलं आहे आणि तेवढ्याच मनापासून मला हे नातं निभवायचंसुद्धा आहे. आणि त्यांचा निरोप घेऊन निघतो. हे सगळं पाहून राणी मनाने खूप सुखावलेली असते. सगळा आनंदच आनंद तिच्या चेहऱ्यावर पसरलेला असतो. बुवासुद्धा तिला म्हणतात, राणी अगदी सोन्यासारखा लाख मोलाचा जावाई मिळालाय मला. तर तिकडे घरी पोहोचताच मालती अजूवर चिडचिड करायला लागते. रत्ना काकू विचारतात, आपण एकदा राणीच्या आईला भेटून यायचं का? तेव्हा तर तिचा पारा अजूनच वाढतो. तेवढ्यातच इंद्रासुद्धा घरी प परततो. तेव्हा मालती त्याच्यावर पण सुटते. तू त्या राणीच्या ताटाखालचं मांजर कसं काय होऊ शकते असं ती त्याला म्हणते. इंद्रा राणीची बाजू घेत, राणीने या घरासाठी काय काय केलंय, तेव्हा मी स्वतःहून तिला थोडी मदत केली तर काय बिघडलं असं म्हणतो. तुझ्या मनात तिच्याबद्दल नेहमीच चुकीचंच असतं, गैरसमजच असतात. त्यावर मालतीसुद्धा म्हणते की तू चुकतोयस इंद्रा. तेव्हा आबा खूप चिडतात आणि बस आता या घरात मला वाद नकोयत, शांत बसा, शब्दाने शब्द वाढतो असं मालतीला म्हणतात आणि इंद्राला फॅक्टरीत जाण्यासाठी तयार व्हायला सांगतात. मालती मनात विचार करते की त्या राणीमुळे इंद्रा माझ्याशी कसा वागतोय, त्या पोरीला मी असंच सोडणार नाही. तिकडे वस्तीत गोट्या फॅक्टरीत जाण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा राणी धडपडत इंद्रासाठी डबा घेऊन येते आणि गोट्याला सांगते की सरांना हे नक्की दे. तेव्हा तो दो दिल मिल रहे हे असं गाणं गात तिला चिडवायला लागतो. राणी तर लाजून लाजून पाणीच होत असते. इकडे मालतीच्या मनात अचानक काय येतं काय माहीत, रत्ना काकूंची हात जोडून माफी काय मागते, राणीच्या आईला भेटायला जायला उत्सुकतेने तयार काय होते. राणीला त्रास देण्यासाठीच ती हे सगळं करत असते. तर वस्तीत बुवा राणीला त्यांच्या मनातला संकोच बोलून दाखवत असतात की तुझ्या सासरच्यांकडून कशी मदत घ्यावी. तेव्हा राणी त्यांना समजावते. तेवढ्यात मालती तिथे पोहोचते. सोबत उर्मिला आणि रत्ना काकूसुद्धा असतात. त्यांना पाहून राणीचा चेहरा उतरतो आणि बरोबरच आहे, कारण राणीच्या आईची तब्येतीची चौकशी करायला आलेल्या उर्मिला मालती त्यांचं घर किती छोटं आहे, औषधं किती महागडी आहेत याचीच चौकशी जास्त करत असतात. तर तिकडे फॅक्टरीत गोट्या इंद्राला राणीने पाठवलेला डबा देतो. तो घेऊन इंद्राची कळी चांगलीच खुलते. पुढील भागात आपल्याला असं दिसतं की मालती राणीच्या अंगावर पैसे फेकते आणि हे पैसे उचल आणि आमचा पिच्छा सोड असं म्हणते आणि तिचा खूप अपमान करते. आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तेव्हा पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.